नमस्कार. कोकण मराठी साहित्य परिषद सिंधुदुर्ग, कोकण मराठी साहित्य परिषद शाखा सावंतवाडी तालुका यांच्या संयोजनाखाली जिल्हा साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस याचं बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी मी मुख्यतः संपूर्ण सावंतवाडकरांना विनंती करेन की या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळेजण भरभरून या. त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील साहित्यिक, शिक्षकप्रेमी, साहित्यावर प्रेम करणारे सर्व लेखक, कवी, कादंबरीकार या सगळ्यांना विनंती करेन की ह्या साहित्य संमेलनाचा आस्वाद तुम्ही सगळ्यांनी घ्या. या साहित्य संमेलनाचं प्रमुख म्हणजे या साहित्य संमेलनाला कोकण मराठी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांची उपस्थिती ही आदरणीय उपस्थिती आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक पालकमंत्री आमचे राणेसाहेब आहेत. त्याचबरोबर आमदार दीपकभाई केसरकर हे स्वागताध्यक्ष आहेत. तसेच अतिशय महत्वाचं म्हणजे स्वागत संमेलनाचे अध्यक्ष नाटककार, वस्त्रहरणकार गंगाराम गवाणकर आहेत. त्याचबरोबर कोकण मराठी साहित्य परिषदेच्या अध्यक्षा नमिता कीर, विश्वस्त रमेश कीर, कार्याध्यक्ष प्रदीप ढवळ सर हे सगळेजण उपस्थित राहणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून या संमेलनासाठी सगळेजण उपस्थित राहणार आहे. तर सगळेजणांनी या संमेलनाचा तुम्ही आस्वाद घ्या. विविध कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. सुरुवातीला ग्रंथदिंडी होईल, त्यानंतर ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन होईल, मुख्य उद- मुख्य उद्घाटन होईल, त्याचबरोबर परिसंवाद, पुस्तक प्रकाशन, कवी संमेलन, मुलाखत असे विविध कार्यक्रम नामवंत साहित्यिकांचे या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि हे सगळं करण्यासाठी सावंतवाडी तालुक्यानं अतिशय महत्वाची मेहनत घेतलेली आहे. त्या सावंतवाडी तालुक्यांच्या मेहनतीचं चीज हे उद्या नक्कीच होणार आहे. संपूर्ण सावंतवाडी तालुक्यात बघितलं तर उत्साहाचं आणि आनंददायी वातावरण दिसलेले आहे. कोकण मराठी साहित्य परिषदे सावंतवाडीतले सगळे कार्यकर्ते अतिशय उत्साहानं, प्रेमानं आणि अतिशय उत्स्फूर्तपणे काम करत आहेत. त्यामुळे हे साहित्य संमेलन हे असे एक आगळं वेगळं साहित्य संमेलन होणार आणि ह्या साहित्य संमेलनात पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज यांच्या पुण्यनगरीत हे होत आहे. विद्याधर भागवत यांच्या व्यासपीठावर हे साहित्य संमेलन आपण घेत आहोत. त्यानंतर कवी वसंत सावंत यांचंही स्मरण या ठिकाणी आपण करत आहोत. या साहित्य संमेलनासाठी संपूर्ण जिल्हावासीने आवर्जून उभे राहावं अशी मी कोकण मराठी साहित्य परिषद सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी सर्वांना विनंती करतो. सर्वांनी या साहित्यिक उपक्रमाचा लाभ घ्यावा, आम्हाला सहकार्य करावे एवढी विनंती करतो.